माजी आमदार रमेश कदम यांनी आज शरद पवारांकडे मुलाखत दिलेली आहे आणि आता रमेश कदम आपल्या सोबत आहेत. तुम्ही मुलाखत देण्यासाठी आलेला आहात, काय मुलाखत झाली, काय नेमकं तुम्ही स्वतः इच्छुक आहात मोहोळमधनं, काय नेमकी चर्चा झाली?
नाही, सोलापूर जिल्ह्यातल्या जो मोहोळ मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून मला उमेदवारी मिळावी या संदर्भातली विनंती किंवा या ती उमेदवारी क्लेम करण्यासाठी आज मी आलो होतो. आणि ह्या जसं मोहोळ मतदारसंघातनं इतर उमेदवारांनी क्लेम केलेला आहे किंवा त्यांनी अर्ज दाखल केले आहे, तशा पद्धतीने मी देखील आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे.
दादांकडून सुद्धा तुम्ही इच्छुक होता, दादांची काही मधल्या काळात जी चर्चा होती, तुम्ही मध्ये भेट सुद्धा झाली होती.
नाही नाही, माझी त्यांच्याशी अद्याप कुठलीही अजितदादांशी माझा त्यांच्याशी संपर्क नाही किंवा कोणतीही भेट झाली नाही किंवा त्यांच्याकडे उमेदवारीबद्दलचा कुठलाही प्रस्ताव मी कधी दिला नव्हता आणि नाही दिला.
पण मग आता काय नेमकी चर्चा झाली, तुम्हाला किती विश्वास आहे की पवार गटाकडे, शरद पवार गटाकडे तुम्हाला उमेदवारी मोहोळमधनं मिळेल?
नाही, आता त्या विधानसभा मतदारसंघाचा एक माजी आमदार म्हणून आणि दोन हजार एकोणीसला तुरुंगात असताना आपण जेलमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यावेळेला जेलमध्ये असताना मला अपक्ष म्हणून चोवीस हजार मतं पडली होती. म्हणजे मला स्वतःला मानणारा तरुणांचा एक मोठा वर्ग त्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. आमदार असताना आपण मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशा लोकांच्या उपयोगाच्या योजना स्वखर्चातनं राबवल्या, त्याची देखील जाणीव लोकांनी ठेवलेली आहे. मराठा आरक्षणाच्या रा समर्थनार्थ आमदारकीचा मी त्यावेळेला राजीनामा दिला होता, त्या समाजामध्ये माझ्याबद्दलची सहानुभूती आहे. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून ही उमेदवारी मला मिळेल अशा पद्धतीची मला आशा वाटते. आदरणीय साहेबांनी देखील तुम्ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने निवडून येऊ शकता असं प्रत्येक उमेदवाराला विचारलं, त्या पद्धतीने माझं देखील सबमिशन होतं.
पण मग तुमच्यावरती जे काही आरोप मधल्या काळात झाले होते त्या संदर्भात सुद्धा खरं तर विचार केला जाऊ शकतो शरद पवारांकडून सुद्धा?
नाही नाही, माझ्यावर जे आरोप झाले ते फक्त आरोप आहेत. आजही देशामध्ये, राज्यामध्ये अनेक मोठे मोठे नेते आहेत ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत. माझ्यावर भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये कुठल्याही माननीय न्यायालयाकडून मला कोणत्याही पद्धतीचं कन्व्हिक्शन झालेलं नाही, कोणत्याही पद्धतीची शिक्षा सुनावली गेली नाही, कुठल्याही क्रिमिनल किंवा इकॉनॉमिक ऑफेन्समध्ये मला कुठल्याही पद्धतीचं कन्व्हिक्शन आजपर्यंत लागलेलं नाही.
त्यामुळे तुम्हाला उमेदवारी मिळेल हा विश्वास आहे?
नाही, निश्चितपणाने जसं इतरांना त्यांच्यावर दोषारोप असताना किंवा चार्जेस असताना करप्शनचे उमेदवारी अर्ज मिळाली, ते आमदार झाले, मंत्री झाले, तशा पद्धतीने मला देखील नैसर्गिक न्यायाच्या माध्यमातून उमेदवारी मिळेल आणि त्या ठिकाणाहून पुन्हा आमदारकी.
नाही, उमेदवारी नाही मिळाली शरद, मग अपक्ष म्हणून तुमची तयारी आहे?
नाही, पण मी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणारा कार्यकर्ता आहे. निश्चितपणे मला उमेदवारी मिळेल अशा पद्धतीची आशा व्यक्त करून आपण काम करतोय.
Thank you.
तर रमेश कदम हे मोहोळमधून इच्छुक आहेत आणि शरद पवार गटाकडून ते उमेदवारीची मागणी करतायत. उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी ते व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन सुशांत राऊतसह योगेश बोरसे, टीव्ही नाईन मराठी, पुणे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.